नागपुरात कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा शिवारात शेतात काम करत असलेल्या तिघांसोबत भीषण घटना घडली. यात तिघांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आई वंदना प्रकाश पाटील वयवर्ष बेचाळीस, मुलगा ओम प्रकाश पाटील वयवर्ष अठरा व शेतमजूर निर्मला रामचंद्र पराते वयवर्ष साठ अशी मयत झालेल्यांची नावं आहेत. धापेवाडा येथील शेतकरी प्रकाश पाटील यांच्या पाच एकर शेतीत कपाशीची लागवड करण्यात आली होती. यावर्षी चांगल्या पावसामुळे पीक बहरले होते. कपाशीला रासायनिक खत देण्यासाठी मृतक वंदना पाटील व त्यांचा मुलगा ओम आणि इतर पाच मजूर सकाळपासून शेतात काम करत होते. दुपारी अचानक जोराच्या पावसाला सुरुवात झाल्यानंतर तिघांच्या अंगावर वीज कोसळली. कळमेश्वर पोलिसांना माहिती देण्यात आल्यानंतर त्यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पंधरा वर्षीय मुलगी झाली एकाकी. या घटनेमुळे पाटील कुटुंबावर मोठा आघात झालाय. दोन वर्षापूर्वी वंदना पाटील यांच्या पतीचं निधन झालं होतं. त्यानंतर वंदना आणि मुलगा ओम शेतीत राबून घर चालवत होते. पंधरा वर्षाची मुलगी पिहू हिचं शिक्षण सुरू असून दुर्दैवी घटनेनं आई आणि मुलगा दोघंही गेल्यानं पिहू एकाकी झाल्यानं अंतामुळे धापेवाडीवासियांत हळहळ व्यक्त होतीये.